मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा कांचन दोघेही अरुंधतीला घेऊन घरी येतात, तिला शांत बसवतात. त्यावेळी आप्पा घरातील सर्वांनाच आवाज देतात, ईशा, अभि, यश, अनघा पटकन खाली या, बघा कोण आलंय ते. सर्वजण लगेच खाली येतात आणि पाहतात तर समोर अरुंधती बसलेली असते. त्यावेळी आता अरुंधतीला पाहता सर्वजण तिच्याजवळ जातात, तिला विचारतात, आई तू कशी आहेस? पण ती काहीच बोलत नसते. मग आप्पा लगेच तिला पाणी आणून देतात. ईशा तो ग्लास आता अरुंधतीकडे देत असते आणि म्हणते की आई पाणी पिऊन घे. तरीही अरुंधतीचं अजिबात लक्ष नसतं, ती अगदी शून्यातच असते. आई तू बरी आहेस ना असं यश काळजीने विचारतो, तरीही ती काही बोलत नाही. कसा बसा एक घोट ती पाण्याचा घेते आणि नको असा इशारा करते. त्यावेळी कांचन म्हणते, मी अरुंधतीला घरी घेऊन आले. तेव्हा कायमच्या घेऊन आल्या का असं संजना विचारते. आशुतोष गेले म्हणून काय झालं, तिला तिचं घर आहे ना, आणि तिला काही दिवस घेऊन आलात की आयुष्यभर इथेच राहणार. आम्ही तुझ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी अजिबात बांधील नाहीये असं कांचन स्पष्टपणे म्हणते. ईशा अगोदरच आता अरुंधतीला घेऊन रूममध्ये गेलेली असते. तेव्हा संजना म्हणते, पण मी साधा सरळ प्रश्न विचारलाय आई तुम्हाला. त्यावेळी कांचन म्हणते, मी पण सोप्या शब्दामध्ये तुला उत्तर सांगते की मी अरुंधतीला इथेच ठेवणार, कारण ती माझी लेक आहे. तिने किती दिवस इथे राहायचं आणि किती नाही हे फक्त मीच ठरवणार. त्यावेळी संजना म्हणते, पण का, तिला तिचं घर नाही आहे का? सुलेखाताई एकट्या आहेत तिथे. त्यावेळी आता संजना तू गप्प बस, तिची बॅग घेऊन ये असं कांचन म्हणते. मी का तिची बॅग घेऊन येऊ असं आता कांचनला ती म्हणते. त्यावेळी कांचन म्हणते की कारण तू या कुटुंबाचा भाग आहेस आणि माझ्या लेकीचं सगळं काही पुढे मागे करणं हे तूच करायला हवं ना, ती लेक म्हणून या घरात आली आहे माझी. त्यावेळी संजना म्हणते, मी घेऊन येऊ शकत नाही बॅग. त्यावेळी ती इथे राहणारच नाही असं ती सारखी सारखी म्हणत असते. त्यावेळी शटअप असं आता अनिरुद्ध रागातच म्हणतो आणि हा विषय वाढवू नको, त्या बिचारीची मानसिक स्थिती चांगली नाही, आपण तिला समजून घ्यायला हवं. आई मी बॅग घेऊन येतो असं म्हणून अनिरुद्ध पटकन अरुंधतीची बॅग घेऊन इकडे येतो. दुसरीकडे सुलेखाताई, नितीन आणि त्याचबरोबर अनिश हे हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, काळ पुढे चालला आहे, आपणही त्याबरोबर चालायला हवं. आशुतोष गेला आहे, त्याला पंधरा दिवस उलटून गेले, आपण कामाला सुरुवात करायला हवी असं म्हणून ती आता अनिशला म्हणतात, तू किती दिवस असा घरात बसणार आहे? तेव्हा अरुंधती मॅम इथे असत्या तर मी नक्कीच कामाला गेलो असतो, पण तुला असं एकटीला सोडून मी कामाला जाऊ शकत नाही असं अनिश म्हणतो. त्याचवेळी नितीन म्हणतो, हे बघ मावशी, तू अरुंधतीला या घराबाहेर काढून खूप मोठी चूक केली, आपल्या आशूला हे आवडलं नसतं अगं. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, अरे माझा पोटचा गोळा गेलाय बाळा, मला काही वाटत नाही का? आयुष्यभर मी फक्त देवाकडे त्याच्यासाठी त्याला उदंड आयुष्य मिळावं यासाठी प्रार्थना केली आणि आज हे काय घडून बसले असं म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, इमोशनल होतात, आशूच्या आठवणीमध्ये रडतात. आपल्या तरुण मुलाचं असं अकाली जाणं हे कुणाला हवं असतं? ह्यापेक्षा मोठा धक्का असूच शकत नाही. सुलेखाताई म्हणतात, आशूच्या फोटोजवळ जाऊन त्या उभ्या राहतात आणि खूप रडत असतात. म्हणतात, का रे बाळा आशू, तू आम्हाला सोडून गेलास? अरे तुझे बाबासुद्धा असेच मला सोडून गेले होते, असं व्हायला नको होतं. मी उगीच हट्टाला पेटले की लग्न कर आणि लग्न कर म्हणून तू अरुंधतीबरोबर लग्न केलं, त्याचे परिणाम काय भोगावे लागले बघ ना आता आशू. अरे तू तर हे ऐकायला सुद्धा नाहीये, अरुंधतीमुळे हे सगळं काही झालं. नितीन म्हणतो, अगं मावशी तू चुकीची वागतीये, अरुंधतीचा या घरात हक्क आहे. आणि अजून एक गोष्ट सांगू का, आशूचा अरुंधतीवर खरंच खूप जीव होता, दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करायचे. सुलेखाताई म्हणतात की माझा आशू तिच्यावर प्रेम करायचा यात ते मात्र शंका नाही, पण अरुंधतीचं आशूवर खरंच प्रेम होतं का? त्याने सर्व नाती अगदी सहज सुंदर निभावली, परंतु अरुंधती फक्त आई होती आणि एक उत्तम आई कायमच राहणार हे मला माहीत आहे, पण ती कुणाची पत्नी किंवा कुणाची बहीण कधीही होऊ शकत नाही. नितीन, मी तुला आत्ता सांगते, हे सगळं काही अरुंधतीमुळे झाले असं म्हणून अरुंधती आशूचा जो काही फोटो असतो तो फोटो आता सुलेखाताई ह्या खाली ठेवतात. तेव्हा नितीन आणि अनिशला खूप मोठा धक्का बसतो. इकडे संजना आता कांचनला खूप बोलते आणि म्हणते, अरुंधतीला इकडे यायची गरज नव्हती, तिला तिचं घर आहे. कांचन म्हणते, पण अरुंधतीला इथे आणणं खूप गरजेचं होतं, कारण सुलेखाताईंनी तिला घराबाहेर काढलं. संजना म्हणते, बरं झालं घराबाहेर काढलं, तिला तिच्या आईचं घर नाही का मग? कारण तुम्ही उठसूट तिला इथे बोलवता. मग सुलेखाताईंना वाटलंच असेल की अरुंधती कधीच केळकरांची झाली नाही, नेहमी ती देशमुखांचीच राहिली, नुसतं उठसूट तिला इथे बोलवायचं, तुम्हीसुद्धा त्या गोष्टीसाठी जबाबदार आहातच. त्यावेळी कांचन म्हणते, हो आहे, कारण या घराला मला तिची सवय झाली आहे, तू काय करणार आहेस? संजना म्हणते, तिच्या माहेरी पाठवून द्या तिला. त्यावेळी आता कांचन म्हणते, सुधीर थोडाफार कमावतो, तिची आई सतत आजारी असते, तिकडची परिस्थिती जरा हलाखीची आहे, मग तिला तिकडे कसं पाठवायचं? त्यावेळी संजना म्हणते, तुम्हाला तर फक्त हेच हवं आहे ना की कधी एकदा अरुंधती इथे राहते म्हणजे तुमचं मागंपुढे करायला. त्यावेळी काही दिवसांचाच प्रश्न आहे, मग ती नंतर जाईल केळकरांच्या घरी, तू का एवढी तमाशा करतेस असं अनिरुद्ध रागातच म्हणतो. त्यावेळी संजना म्हणते, एक गोष्ट तुला सांगते हा अनिरुद्ध, तू तिला आता घरात ठेवलंय खरं, परंतु तू माझ्या बेडरूममध्ये आणण्याची हिंमत तू करू नकोस. तेव्हा अनिरुद्ध रागातच म्हणतो, अगं तू हे काय बोलतेस? त्यावेळी संजना म्हणते, खरं आहे ना तेच बोलतीये, त्यामुळे प्लीज जरा नीट वागायचं. तेव्हा कांचन म्हणते, तुझ्या तोंडाला लागण्यापेक्षा देवाचं नाव घेतलेलं बरं, तू निघ गं इथून अगोदर. तेव्हा संजना म्हणते, मी जाणारच आहे असं म्हणून ती लगेच तेथून जायला निघते. त्यावेळी कांचन अनिरुद्धला म्हणते, अरुंधतीची बॅग तिच्या रूममध्ये नेऊन ठेव. ठीक आहे असं म्हणून अनिरुद्ध लगेच तेथून जातो. इकडे ईशा आणि अरुंधती रूममध्ये असतात. त्यावेळी ईशा म्हणते, आई तू थोडा आराम कर ना, आशुतोषचा तो फोटो दे, मी ठेवते व्यवस्थित असं म्हणून ती फोटो घेणार असते. अरुंधती आता तिला म्हणते की अजिबात फोटो घेऊ नकोस, हे माझे आशुतोष आहे, मी यांना अशी माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार, माझे आशुतोष आहेत हे आणि मी आशुतोषला कशी मारेन, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. त्यावेळी ईशा म्हणते, हो आई तू नाही मारलं, तू नाही काही केलं. अरुंधती म्हणते, खरंच अगं ईशू नाही काही केलं मी त्यांना. त्याचवेळी आता वेळी तेथे आता अनघा, अभि आणि यश हे तिघेही येतात आणि अरुंधतीला म्हणतात, आई तुला आरामाची गरज आहे, तुझं शरीर आणि मन आता दुबळं झालं आहे. अरुंधती म्हणते, मला तिकडे जायला हवं आता, सुलेखाताई एकट्याच आहे, माझी गरज आहे त्यांना तिकडे. तेव्हा आता हे तिघेही म्हणतात की नको जाऊ प्लीज, कारण तुला आरामाचीच गरज आहे, गेले कित्येक दिवस झाले तू काही खाल्लंसुद्धा नाही, तुझ्या पोटात काही गेलं नाही आहे, त्यामुळे तुला आरामाची गरज आहे. यश म्हणतो, आई मी तुला प्रॉमिस करतो, मी तुला सुलेखाताईंकडे घेऊन जाईन, पण प्लीज आता तू जाऊ नकोस, तू आराम कर थोडा. त्यावेळी अनघा देखील आता तिला समजावू लागते, ताई जेव्हा मी आजारी होते तेव्हा तू मला फक्त आराम करायला सांगितलास, मग आताही तू आराम कर, आमचं ऐक जरा. तेवढ्यातच आरोही जानकीला घेऊन तेथे येते. अरुंधती जानकीकडे पाहतच राहते. तेव्हा कुणासाठी नाही तर फक्त जानकीसाठी तरी थांब असं अनघा तिला म्हणते. तेव्हा अरुंधती कौतुकाने जानकीकडे पाहू लागते. खूप दिवस आता जानकीला घेतलं नाही, तिला पाहिलंसुद्धा नाही, या विचाराने अरुंधती पटकन तिला आता जवळ घेते आणि तिचा गोड असा पापा घेते. घरातील सर्वजण खूप रडत असतात. अरुंधती म्हणते, आशुतोष नंतर जानकीशिवाय मला आहे तरी कोण आता, असं म्हणून ती आता जानकीला, अनिरुद्ध देखील तेथे आलेला असतो, तो अरुंधतीकडे पाहतच राहतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती ही अनिरुद्धच्या शेजारी जेवायला बसते. तेव्हा संजना म्हणते, अरुंधती तू माझी जागा बळकवणार का आता? त्यावेळी कांचन म्हणते, तिने तुझी जागा बळकवली नाही, तिचीच ही जागा होती, पण तिने रिकामी करून दिली. अरुंधतीला ठसका लागतो. त्यावेळी अनिरुद्ध पटकन तिला पाणी पाजतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.